केंद्र सरकारने सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू केल्यानंतर आता राज्यात सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या निर्णयावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलंय. राज्य सरकारी सेवेत 1 नोव्हेंबर 2005 नंतर दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिलं होतं. राज ठाकरे यांची अकोल्यात संघटनात्मक बैठक झाली. राज ठाकरेंनी 5 मतदारसंघांचा आढावा घेतला. मी तुमचा उत्साह समजू शकतो, मात्र फक्त उत्साहावर निवडणुका जिंकता येत नाहीत, असा कानमंत्र राज यांनी दिलाय. फरार झालेले दुनबळे राज यांच्या दौऱ्यात पाहायला मिळाले. राज यांच्यावर टीका करणाऱ्यांना जशास तसे उत्तर देऊ, असं मनसे सरचिटणीस करणबाळा दुनबळे यांनी इशारा दिला. महिलांची सुरक्षा आमच्यासाठी सर्वोच्च प्राथमिकता आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वक्तव्य केलंय. जळगाव येथील कार्यक्रमात त्यांनी महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना सोडू नका असे आदेश दिलेत. महिलांच्या सन्मानाचे रक्षण झालंच पाहिजे, असंही मोदींनी म्हटलंय. नेपाळ बस दुर्घटनेबाबत शोक व्यक्त करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यांनी शोक व्यक्त केलाय. मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारकडून 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे, तर केंद्र सरकारही मदत करणार असं आश्वासन मोदींनी दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक करण्यात आलंय. कवितेतून पंतप्रधान मोदींची मुख्यमंत्र्यांनी स्तुती केली आहे. पंतप्रधानांच्या कामाचं आणि कार्याचं कौतुक मुख्यमंत्र्यांनी केलंय. जयंत पाटलांनी मदन भोसले यांची भेट घेतली. भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती समोर येते. सातारा येथील मदन भोसले यांच्या निवासस्थानी जात जयंत पाटलांनी भेट घेतली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीची चर्चा सुरू झाली आहे. कोल्हापुरात राजकीय भूकंप होणार अशी टीका राजेश क्षीरसागर यांनी वक्तव्य केलंय. महायुतीचा विजय होणार असंही त्यांनी म्हटलंय. शाहू महाराजांच्या विजयाचं श्रेय घेऊ नये असंही राजेश क्षीरसागर यांनी वक्तव्य केलंय.
मविआच्या जागा वाटपासाठी मुंबईत मंथन झालं. येत्या 27, 28 आणि 29 तारखांना याबाबत बैठका पार पडणार आहेत. शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे यावेळी उपस्थित असणार आहेत. मविआतील जागा वाटपाबाबत सुरळीत चर्चा झाली असं राऊतांनी म्हटलंय. जवळजवळ 99% जागांवर सहमती झाली आहे असंही राऊतांनी म्हटलंय. शुक्रवारी मविआची जागा वाटपाबाबत बैठक पार पडली, त्याबाबत संजय राऊत यांनी भाष्य केलं. संधी दिल्यास पटोलेंविरोधात निवडणूक लढणार असं भाजपा आमदार परिणय फुके यांनी वक्तव्य केलंय. नाना पटोले यांच्या विरोधात परिणय फुके यांनी दंड थोपटले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रविवारी लखपती दीदींचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. येणाऱ्या पिढीला सक्षम करण्यासाठी ही योजना आहे. लखपती दीदींमुळे अनेक कुटुंबियांचं स्वप्न बदललंय. लखपती दीदी बनवण्यासाठी महाराष्ट्र सरकारची मदत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. लखपती दीदीचे महासंमेलन जळगावमध्ये पार पडले. देशभरातून लाखो बहिणींसाठी 6,000 करोड रुपयांची राशी जारी करण्यात आली आहे. पोलंडमध्ये महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन झालंय. महाराष्ट्राच्या संस्कारांचं जगभरात दर्शन झालंय. जळगाव महान संतांची भूमी आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. केंद्र सरकारने सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू केल्यानंतर आता राज्यात सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या निर्णयावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलंय. राज्य सरकारी सेवेत 1 नोव्हेंबर 2005 नंतर दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिलं होतं. लखपती दीदींसाठी आनंदाचा सोहळा आहे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर महिलांना 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. ई कॉमर्सच्या माध्यमातून महिलांना बाजारपेठ उपलब्ध करणार असून लखपती दीदी कार्यक्रमाचा विक्रम जळगावने मोडला असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. महिलांच्या माध्यमातून विकसित भारत करता येईल, मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र मागे राहणार नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
धनंजय महाडिक युवा शक्तीच्या दहीहंडीचा मंगळवारी थरार पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा कोल्हापुरातील दसरा चौकात थरार रंगणार आहे. कोल्हापूरसह गडहिंग्लज, इचलकरंजी, शिरोळ, शिरोडा परिसरातील संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. प्रथम क्रमांकाच्या संघाला 3 लाखांचं बक्षीस असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगर विमानतळाबाहेर काळे कपडे घालून निदर्शनं केलंय. महाराष्ट्रामध्ये महिलांवरील वाढता अत्याचार रोखण्यासाठी सरकार अपयशी ठरत असल्याचं दानवे यांनी टीका केली आहे. यामुळेच सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीकडून छत्रपती संभाजीनगर येथे विमानतळाबाहेर निदर्शनं करण्यात आली आहेत.